सुरू.
सोनेरी किरणांचा प्रखर हा भारत देश जगाची शान, साऱ्या विश्वात शोभून दिसतो. भारत देश महान, भारत देश महान. माझा भारत देश जगातील सर्वात मोठा लोकशाही असलेला देश आहे. माझ्या भारताचा इतिहास मोठा गौरवशाली व रोमांचकारी आहे. भारतात बोलल्या जाणाऱ्या विविध भाषा हे भारताचे वैशिष्ट्य आहे. हिंदी भारताची राष्ट्रभाषा आहे. सत्यमेव जयते हे माझ्या भारताचे ब्रीदवाक्य आहे. सत्याचाच नेहमी विजय असतो आणि असणारच. प्रतीक म्हणजे राष्ट्रगीत, राष्ट्रध्वज, राष्ट्रचिन्ह. जनगणमन हे राष्ट्रगीत कोठेही कानावर पडले की आम्ही आहोत तिथे सावधान स्थितीत उभे राहून माझ्या भारत देशाचा सन्मान वाढवतो. डॉक्टर रवींद्रनाथ टागोरांनी आपल्या भारताचे गुणगान गायले आहे. त्यांचीच गायली जाते, ते देवासमान असतात, म्हणून तर म्हणतात, देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. राष्ट्रचिन्ह हे अगदी माझ्या देशाला शोभेल असंच आहे. सिंह हा जंगलाचा राजा असतो ना, चार सिंह आणि त्याखालील अशोक चक्र असे आपले राष्ट्रचिन्ह आहे. राष्ट्रध्वज तर खूपच मनाला भावगार तिरंगा आहे. ध्वजगीतात विजय विश्व तिरंगा पाहिला की माझे हात आपोआपच सलामीसाठी वर जातात. माझ्या देशाच्या दक्षिणेला, माझ्या देशाच्या उत्तरेला गगनाला भिडणारा हिमालय पर्वत आणि दक्षिणेला आहे हिंदी बारमाही वाहणाऱ्या गंगा, यमुना, सरस्वती यासारख्या नद्यांनी माझा भारत देश सुजलाम सुफलाम झाला आहे.
कसं?
माझ्या देशात शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले, गड, दुर्ग आहेत. जगातील सात आश्चर्यापैकी एक असलेले आश्चर्य ताजमहाल, ज्या माझ्या देशाची शान वाढवते. अशा माझ्या भारत देशाला प्राचीन काळी सोन्याची चिडिया म्हणून ओळखले जायचे. से अच्छा. हम बुलबुल हैं इसकी, ये गुलिस्ताँ हमारा.
गुल.
मॅडम.